यवतमाळ वाशिम हा लोकसभा मतदारसंघ निर्मितीपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्यापूर्वी यवतमाळमध्ये काँग्रेसचं तर वाशिममध्ये शिवसेनेचं प्राबल्य होतं. राज्यातील बदललेल्या समीकरणानंतर mahayuti विरुद्ध महाविकास आघाडी अशी दुहेरी लढत झाली आणि इथल्या लोकसभेला यवतमाळ वाशिमचं वातावरण पालटलं. कारण गेल्या 3 निवडणुकांपासून येथे भावना गवळी यांनी एक हाती वर्चस्व राखलं होतं. मात्र भावना गवळी यांना शिंदेंनी उमेदवारी नाकारली आणि नवा चेहरा दिला, त्याचा जोरदार फटका त्यांना बसला आणि महाविकास आघाडीच्या दिशेनं इथलं वारं फिरलं. आता नुकत्याच लागलेल्या लोकसभेच्या निकालाचा विधानसभेच्या यवतमाळ व वाशिम जिल्ह्यातील निकालावर कसा परिणाम होणार? महाविकास आघाडीची केंद्रातील ताकद त्यांना इथल्या विधानसभेत कामी येणार का? कसं आहे यवतमाळ विभागातील विधानसभांचं चित्र, हेच आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. आता विधानसभा मतदारसंघाचा विचार करता या मतदारसंघात वाशिम जिल्ह्यातील 2 आणि यवतमाळमधील 4 अशा एकूण 6 मतदारसंघांचा समावेश होतो. त्यापैकी यवतमाळसह राळेगाव, दिग्रस आणि पुसद हे यवतमाळ जिल्ह्यात आहेत, तर वाशिम आणि कारंजा हे 2 विधानसभा मतदारसंघ वाशिम जिल्ह्यातील आहेत. त्यापैकी 4 ठिकाणी भाजप, एका ठिकाणी शिंदे गट आणि एका ठिकाणी अजित पवार गटाचे आमदार आहेत. त्यातल्या मूळ यवतमाळमध्ये 2019च्या विधानसभेला भाजपचे मदन येरावर विरुद्ध काँग्रेसचे अनिल उर्फ बाळासाहेब मंगुलकर यांच्यामध्ये लढत झाली होती. त्यात मदन येरावार 80,425 एवढे मते मिळवून विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसच्या बाळासाहेब मंगुलकर यांचा 2,253 मतांनी पराभव केला. तर राळेगाव विधानसभेत सुद्धा भाजपचे अशोक उईके विरुद्ध काँग्रेसचे वसंत पुरके असा सामना रंगला. तिथंही भाजपच्या उमेदवारानं बाजी मारत 90,823 मतं मिळवून विजय मिळवला. तर काँग्रेसचे वसंत पुरके यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. त्या दोघांच्या विजयाचे अंतर सुमारे 9,875 एवढं होतं. यासोबतच दिग्रस विधानसभेत शिवसेनेचे संजय राठोड 1,36,824 मते मिळवून विजयी झाले, तर अपक्ष निवडणूक लढवलेले संजय देशमुख यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. येथे मात्र विजयाचं अंतर तब्बल 63,607 मतं एवढं होतं. आता विद्यमान आमदार संजय राठोड हे इथून पुन्हा एकदा उमेदवारी मिळवत विजयी गुलाल उधळणार का, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसनं सलग 3 वेळा इथून विजय मिळवला. तो मतदारसंघ म्हणजे पुसद विधानसभा मतदारसंघ. 2019च्या निवडणुकीत येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे इंद्रनील नाईक 89,143 मते मिळवून विजयी झाले, तर भाजपचे निलय नाईक यांना दुसऱ्या क्रमांकाची म्हणजे 79,442 एवढी मतं मिळाली. म्हणजे अवघ्या 9,701 मतांनी येथे भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाला. आता वाशिम विधानसभा निवडणुकीत भाजपचे लखन मलिक 66,159 मते मिळवून विजयी झाले, तर वंचित बहुजन आघाडीचे सिद्धार्थ देवळे यांना 13,695 एवढ्या फरकाने पराभव स्वीकारावा लागला. विशेष असे की मागच्या 3 निवडणुकांमध्ये इथे भाजपचाच आमदार आहे. तर यवतमाळ वाशिम मधला शेवटचा विधानसभा मतदारसंघ असलेल्या कारंजामध्ये 2019 साली भाजपच्या राजेंद्र पटनी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला शह देत 73,205 एवढी मतं मिळवून विजयी झाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रकाश डहाके यांना 50,481 एवढी मतं मिळाली. म्हणजेच प्रकाश डहाके यांना सुमारे 22,724 मतांनी कारंजा विधानसभेतून पराभव पत्करावा लागला.
या एकूण आकडेवारीवरून तसं बघितलं तर सगळीकडं mahayuti चं वर्चस्व दिसतं. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर या मतदारसंघातील शिवसेनेचे एकमेव आमदार आणि मंत्री संजय राठोड आणि मतदारसंघाच्या माजी खासदार भावना गवळी दोघंही एकनाथ शिंदेबरोबर गेले. या घडामोडींनंतर आता मतदारसंघात शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्येही फूट पडल्याचं पाहायला मिळत आहे. आता सगळ्या फुटीत लोकसभेनंतर आता विधानसभेतही महाविकास आघाडीला mahayuti च्या स्थानिक वर्चस्वाला खिंडार पाडण्यात यश मिळणार का, की लोकसभेचा धडा घेऊन विधानसभा निवडणुकांमध्ये मतदारसंघांमध्ये असलेलं वर्चस्व mahayuti कायम ठेवणार, हे आपल्याला येत्या काळात स्पष्ट होणारच आहे. कारण लोकसभेनंतर आता येणारा काळ हा विधानसभेचा आहे. त्यामुळे विधानसभेच्या दृष्टीनं घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. पण त्याआधी यवतमाळ वाशिममधील विधानसभांबद्दल तुमची प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.